एक गोष्ट अजूनही मला समजली नाही, दुःख प्रेम केल्याने होतो की आठवण आल्याने? जसे एकाच बाजूने भाजून जशी भाकरी बनत नाही, तसंच नात्यामध्ये एकाच बाजूने जीव लावून नातं घट्ट राहत नाही. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोभाटा होतो. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. दुःख नेहमी नेहमी आपलेच देतात, कारण परक्यांना काय माहीत तुम्हाला सर्वात जास्त त्रास कोणत्या गोष्टीचा होतो. राग तर कधी कधी स्वतःचा येतो की समोरच्या व्यक्तीला बोलायचं नसतं तरी आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा खूप हर्ट होतं जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत एखादी गोष्ट शेअर करू पाहतो, पण ती व्यक्ती ज्या पद्धतीने आपल्याशी बोलत असते ते पाहून आपण ती गोष्ट त्या व्यक्तीसोबत शेअर करू शकत नसतो. खूप त्रास होतो जेव्हा ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करते, ज्याच्यासाठी आपण साऱ्या जगाला इग्नोर केलेलं असतं. कोणासाठी तरी जीव देणं सोपं आहे, अवघड आहे कोणासाठी तरी जगत राहणं, कितीही अशक्य वाटत असलं तरीही. वेळ फार हळू येते तेव्हा आपण तिची उत्कंठेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. एखाद्या वेळेस मोबाईलमधील फोटो डिलीट होऊ शकतात किंवा नंबर डिलीट होऊ शकतो, पण एखाद्याला लावलेला जीव, त्याच्याबरोबर घालवलेला वेळ किंवा केलेले प्रेम कधीच मनातून डिलीट होऊ शकणार नाही. अगोदर कुणी इग्नोर केलं की वाईट वाटायचं, राग यायचा, आणि आता जर का कुणी इग्नोर केलं ना तर फरक पडत नाही, कारण लोक दूर दूर राहतात तेच बरं आहे. आपलं काही फ्युचर नाही या एका वाक्यावर कितीतरी लोक सोडून जातात. अरे पण तुम्हाला का चुकतंय रिलेशन मध्ये यायच्या आधी कळायला नाही का? लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका. लोक पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं, काही अपूर्ण असलेल्या इच्छा सुद्धा जगण्याची उम्मीद देतात. प्रश्नांची भूक अजून भागली नाही, उत्तरांना झोप अजून लागली नाही. दिवस रात्र खेळते रोज खेळ नवा, जिज्ञासा परकी अजून वागली नाही. जिवंतपणी मरणाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुटून प्रेम करावे. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त माझा अंधविश्वास होता. असं म्हणतात की आपण चांगलं असलं की सगळं जग चांगलं वागतं, पण खरं सांगू, आपण जेवढं जास्त चांगलं वागू ना, लोक आपला तेवढाच गैरफायदा घेतात.